प्रेरक भाषण. तुम्हाला काय वाटते? तुमचे नशीब वाईट आहे का? तुमच्या आयुष्याकडे काळजीपूर्वक पहा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा की तुमचे नशीब खरोखरच वाईट आहे का? तुम्हाला वाटते की तुमचे नशीब वाईट आहे कारण तुम्ही फक्त त्या गोष्टी पाहता तुमच्याकडे काय नाही. जर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टींकडे पाहू लागलात तर तुम्ही स्वतःला सर्वात भाग्यवान व्यक्ती समजू लागाल. आपण किस्मत या दोन मुलांच्या कथेतून हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. तुमचे नशीब वाईट आहे का? प्रेरणादायी भाषण. एका शहरात दोन मुले राहत होती, सोनू आणि आदित्य. सोनू हा एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होता ज्याचे घर साधे होते. त्याच्या घरासमोरच एक खूप मोठा बंगला होता ज्यामध्ये आदित्य नावाचा मुलगा राहत होता. आदित्यचे वडील मोठे उद्योगपती होते, त्यामुळे ते नेहमी कामात व्यस्त असायचे आणि तिची आई किटी पार्ट्यांमध्ये व्यस्त होती. आदित्यला नेहमीच एकटे वाटायचे. आदित्यची खोली खूप मोठी होती, ज्यामध्ये खूप खेळणी होती. पण आदित्यला ती खेळणी पाहून कंटाळा आला. त्याला खेळण्यांशी खेळायचे नव्हते. त्याच्या बंगल्यात कडक सुरक्षा व्यवस्था होती, म्हणून तो खेळायला बाहेर जाऊ शकला नाही. तो त्याच्या कॉरिडॉरमध्ये खेळणाऱ्या मुलांना पाहत असे आणि त्यालाही असे वाटायचे की की त्यानेही जाऊन खेळावे. तो नेहमी मनात विचार करायचा, समोरच्या घरातील हा मुलगा किती भाग्यवान आहे. मी त्याला नेहमीच खेळताना पाहतो आणि मग मी असा आहे जो खेळायलाही जाऊ शकत नाही. माझे नशीब किती वाईट आहे आणि हे मूल किती भाग्यवान आहे. सोनू दुसऱ्या बाजूला होता, ज्याच्या वडिलांकडे स्कूटर होती. त्याचे वडील त्याला दररोज याच स्कूटरवरून शाळेतून घेऊन जायचे आणि सोडायचे. सोनूही नेहमी आदित्यकडे पाहत राहिला. त्याने मनात विचार केला, तो किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे किती चांगले कपडे आणि बूट आहे. तो नेहमी गाडीने प्रवास करतो आणि मला उन्हाळा असो वा हिवाळा, त्याच स्कूटरवरून प्रवास करावा लागायचा आहे. मला खेळणी खूप आवडतात. मलाही चांगले पदार्थ खायचे आहे, पण माझे नशीब चांगले नाहीये. बंगल्यातलं हे मूल किती भाग्यवान आहे. तुम्हाला काय वाटते? दोघांपैकी कोण जास्त भाग्यवान आहे, सोनूचा की आदित्यचा? चला दोन्ही परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करूया. एका बाजूला सोनू आहे, ज्याच्याकडे खूप कमी खेळणी आहेत.
जी त्याला सध्या खूप हवी आहे असे वाटते. हे त्याच्या बालपणापासूनचे आहे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे जे त्याच्याकडे नाही. दुसरीकडे आदित्य आहे ज्याच्याकडे खूप खेळणी आहे, पण या खेळण्यांपेक्षा बाहेर जाऊन खेळणे त्याच्यासाठी जास्त महत्वाचे आहे. सोनूला चांगले कपडे घालायचे आहेत आणि त्याला आरामदायी गाडीने शाळेत जायचे आहे. प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी किंवा दुसरीकडे आरामदायी जीवन जगायचे असते. आदित्यकडे सगळं आहे, पण तरीही त्याला एकटेपणा जाणवतो. त्याचे पालक नेहमीच व्यस्त असतात. एका मुलासाठी यापेक्षा वाईट काय असू शकते? खरं तर गोष्ट अशी आहे की दोघांचेही दुर्दैव आहे आणि दोघांचेही चांगले नशीब आहे. तुम्हाला तुमचे नशीब वाईट वाटते कारण कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातील फक्त एकाच पैलूकडे पाहत आहात. तुमच्याकडे काय नाही. जर तुम्ही तुमच्या आयुष्याच्या दुसऱ्या बाजूकडे पाहिले तर तुमच्याकडे काय आहे, मग तुम्हाला कळेल की तुम्ही किती भाग्यवान आहात, कारण ते तुमच्याकडे असू शकते. लोकही त्यासाठी आतुर आहेत. मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत असणे हे दुर्दैवाचे कारण नाही, पण ती स्वतःची इच्छा आहे आणि प्रत्येक माणसाची एक इच्छा असते, म्हणजे आपल्याला खूप काही मिळू शकेल, पण तरीही आपल्या इच्छा डोके वर काढतील आणि आपल्याला सांगतील की आपल्याला आणखी हवे आहे. आणि जर आपल्याकडे काहीच नसेल तर मग मी काय सांगू, इच्छा नक्कीच आपल्या आत निर्माण होईल. आयुष्य हे एका नाण्यासारखे आहे, ज्याच्या दोन बाजू आहेत, काही चांगल्या तर काही वाईट. मग काहीतरी वाईट घडते. म्हणून तुम्हाला दोन्ही पैलू समजून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःला दुर्दैवी म्हणू शकणार नाही. आपण अशी आशा करूया तुम्हाला आमचे प्रेरणादायी भाषण आवडेल. तुमचे नशीब वाईट आहे का? तुम्हाला ते आवडले असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.